जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा नियुक्ती आणि समुपदेशन संदर्भात जी काय शिक्षक भरतीला सध्या आता गती मिळालेली आपल्याला दिसून येत आहे. तर आजच्या दिवसाला बघा महत्त्वाचं सिंधुदुर्ग जिल्हा परिषद संदर्भात बघा पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही 20/5/2024चं हे पत्र आहे. तर ह्याच्यात बघा समुपदेशन संदर्भात ह्याच्यात विषय देण्यात आला आहे की शिक्षण सेवक भरती प्रक्रियेमध्ये निवड झालेले पात्र उमेदवार जे आहे तर त्यांचं बघा समुपदेशन प्रक्रियेला उपस्थित राहण्यासंदर्भात. मग ह्याच्यामध्ये बघा जे काही शिक्षक पदभरतीमध्ये निवड झालेले मराठी माध्यमाचे 557 व उर्दू माध्यमाचे 11 उमेदवार असं ह्यांचं बघा समुपदेशन सध्या होणार आहे. आणि त्या संदर्भात जी काही डेट देण्यात आली आहे तर ते समुपदेशन ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की 23/5/2024 व 24/5/2024, म्हणजे ह्या ठिकाणी 23 आणि 24 तारखेला जे काही समुपदेशन बघा ह्या ठिकाणी ठीक 9 वाजता जे महत्त्वाचं या ठिकाणी जिल्हा परिषद येथे छत्रपती शिवाजी महाराज सभागृह आहे तेथे 9 वाजता उपस्थित राहायचं आहे. म्हणजे या ठिकाणी 23 आणि 24 असे 2 दिवस समुपदेशनाचं देण्यात आलं आहे. मग ह्याच्यामध्ये जे काही उमेदवार नियुक्ती प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू समांतर आरक्षणामधून झाली आहे त्यांचे प्रमाणपत्र बघा संबंधित कार्यालयाकडून पडताळणी झाली अशाच उमेदवारांनी उपस्थित राहायचं आहे. म्हणजे ज्यांचं समांतर आरक्षणामधून निवड झालेली आहे आणि त्यांचं जे प्रमाणपत्र आहे संबंधित कार्यालयातून पडताळणी झालेली आहे तर तेच उमेदवार सध्या उपस्थित राहायचे आहे. आणि जे काही TET गैरव्यवहारमधून उमेदवारांनी त्यांचे चारित्र्य पडताळणी दाखला गुन्हे अन्वेषण सायबर जे काही पुणे आहे यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतरच त्यांना पुढील जी काही नियुक्ती आहे ती दिली जाणार आहे. अशा संदर्भात ह्या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. आणि त्यामुळे संबंधित उमेदवारांनी बघा सदर समुपदेशनात उपस्थित राहण्याची आवश्यकता नाही. म्हणजे TET फ्रॉडमधले जे उमेदवार असेल आणि त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं असेल तर त्यांनी समुपदेशनाला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि जे उपस्थित राहायचं नाही आणि जे काही समांतर आरक्षणामधले उमेदवारांचं सिलेक्शन झालं असेल तर त्यांचे संबंधित कार्यालयाकडून जे व्हेरिफिकेशन आहे प्रमाणपत्राचं तर अशाच उमेदवारांनी ह्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि जे काही सर्वसाधारणमधून ज्यांची निवड झाली असेल तर त्यांचं समुपदेशन 23 आणि 24 तारखेला या ठिकाणी टेंटेटिव्ह देण्यात आलं आहे. म्हणजे जो काही शेड्यूल आहे तो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. एकूण 568 जे काही उमेदवार आहे तर 568 उमेदवाराचा या ठिकाणी टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आला आहे. तर तो शेड्यूल ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. म्हणजे 23 तारखेला जवळपास या ठिकाणी 9 वाजेपासून सुरुवात होणार आहे. तर लास्ट जे आहे त्या ठिकाणी बघा 15 म्हणजे जे काही 3 वाजेपर्यंत सध्या होणार आहे. म्हणजे ज्याच्या त्याच्या शेड्यूलनुसार सध्या तुम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. दिव्यांग उमेदवारांचा प्रथम होणार आहे. त्यानंतर बघा दिव्यांग उमेदवार जे आहे ते पदवीधर 2 नंबर, त्यानंतर उर्दू माध्यमाचं आहे गुणानुक्रमानुसार, उपशिक्षक महिला असेल, पदवीधर गणित विज्ञान असं बघा अशा पद्धतीने शेवटी जे भाषा शिक्षक आहे महिला पदवीधर असं या संदर्भात बघा समुपदेशन सध्या होणार आहे. आणि 24 तारखेला देखील सेम जे आहे ते अशा प्रकारे शेड्यूल हा देण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत सध्या जे काही जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आहे तर त्यांचं देखील महत्त्वाचं हे पत्र सध्या बघा आलेलं आहे आणि ही जिल्हा परिषद सिंधुदुर्गसाठी अत्यंत आवश्यक आणि गुड न्यूज ही असणार आहे. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तर ज्यांचं जिल्हा परिषद सिंधुदुर्गला नियुक्ती किंवा सिलेक्शन झालं आहे तर अशा सर्व उमेदवारांना आपल्या the guruji चॅनलकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ह्या ठिकाणी बघा तुमची समुपदेशन होऊन तुम्हाला जी काही शाळा असेल ती तुम्हाला बघा ह्या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर असं एक महत्त्वाची सध्या ही लेटेस्ट अपडेट होती. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुम्हाला मिळत जाईल. तसेच जे काही उर्वरित जे काही राहिलेले जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे, त्याचं देखील पत्र ह्या 1-2 दिवसामध्ये सध्या बघा पब्लिश होईल आणि ज्या उर्वरित ज्या काही राहिलेल्या नियुक्त्या आहेत तर त्या देखील बघा तात्काळ सध्या पूर्ण हे होणार आहे. तर जशा पद्धतीने अपडेट येईल तशी तुम्हाला कळवण्यात येईल. सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.